जय भारत, जय संविधान. अर्पण हॉस्पिटल ,भुसावळ हे एक सुप्रसिद्ध आणि सुसज्ज वातानुकूलित असं हॉस्पिटल आहे आणि या हॉस्पिटलच्या एक डॉक्टर सुवर्णा गाडेकर या MRCOG या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या आहेत आणि एक चांगल्या पद्धतीचं एक सुसज्ज आणि एक मनमिळाऊ एक सडेतोड असं व्यक्तिमत्व डॉक्टर साहेबांचं आहे. ते प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहे. त्यांनी या परीक्षेमध्ये यश कसं संपादन केलं, त्याचप्रमाणे भविष्यामध्ये त्यांचं विजन काय राहणार आहे, त्यांचा मानस काय राहणार आहे, त्याचप्रमाणे या सोसायटीमध्ये आणि डॉक्टर्सना ते काय संदेश देऊ इच्छितात, या विजयाचं, या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होण्याचं श्रेय ते कोणाला देऊ इच्छितात, याच्या संदर्भात इत्थंभूत माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ते प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहे. मॅडम, आपलं TV24 आणि स्टार लाईव्ह न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. डॉक्टर साहेब, माझा एक पहिला महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आपण MRCOG, Member of Royal College and Obstetrics and Gynaecology या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेला आहात आणि एक घवघवीत यश आपण संपादन केलेलं आहे. ते यश आपल्याला कसं मिळालं आणि आपण यशाचं गौरीशंकर कसं गाठलं, याच्या संदर्भात आपण काय सांगाल?
MRCOG म्हणजेच Member of Royal College of Obstetric and Gynaecology he England येथील जे सुप्रसिद्ध RCOG college आहे त्याची एक्झाम असते. आणि जसं आता माझं MD झालेलं आहे. आपल्या ज्या डिग्र्या असतात त्या इंडियापुरत्याच असतात. बाहेरच्या देशात जेव्हा आम्ही जर डॉक्टर म्हणून गेले तर माझी ही MDची डिग्री तिथे ग्राह्य धरली जात नाही, कारण परदेशामधलं जे वैद्यकीय शिक्षण आहे ते खूपच अद्ययावत आहे आणि खूप स्पेसिफिक आहे. ते त्यांचे स्वतःचे गाईडलाईन्स आहेत आणि तिथे आपण प्रॅक्टिस आपल्या डिग्रीवर जाऊन प्रॅक्टिस नाही करू शकत. मग जेव्हा आपल्याला अशा प्रगत देशामध्ये जायचं असतं तेव्हा काही इंटरनॅशनल एक्झाम्स असतात आणि गायनॅकसाठी ही एक्झाम आहे की जी इंग्लंड कॉलेज घेतं आणि ती एक्झाम करावी असा माझा मानस होता. आणि ती एक्झाम मी आता मे 3 टप्प्यांमध्ये ती एक्झाम घेतली जाते, पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3. आणि मागच्या 2.5 वर्षापासून मी ती एक्झाम देत होते. आधी पार्ट 1 झालं, मग पार्ट 2, मग पार्ट 3 आणि आता पार्ट 3सुद्धा माझं क्लिअर झालं आहे. म्हणजेच मी आता त्यांची जी MRCOG नावाची जी डिग्री आहे इंग्लंडची, ती आता मी माझ्या नावापुढे लावू शकते. मी त्यांच्या कॉलेजचा एक हिस्सा बनू शकते. जर भविष्यात मला वाटलं की आपल्याला इंग्लंडमध्ये किंवा कोणत्या प्रगत देशामध्ये जाऊन प्रॅक्टिस करायची आहे, तर मी माझं वैद्यकीय प्रॅक्टिस तिथेसुद्धा चालू करू शकते. याचा मला खूपच आनंद होत आहे.
मॅडम, आपण एक चांगल्या पद्धतीने सविस्तर माहिती दिलेली आहे आणि परीक्षेचं स्वरूप कसं असतं याच्या संदर्भात आपण माहिती तर सांगितलेलीच आहे. आपण मॅडम एक यशाचं गौरी शंकर गाठलेला आहे आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे की इंग्लंडसारख्या देशामध्ये आपण प्रॅक्टिससाठी जाऊ इच्छितात आणि त्या ठिकाणी तुम्ही लायबल आहेत याचा अत्यानंद होत आहे. तर याच्या नंतर माझा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की याच्यानंतर आपण फ्युचरमध्ये आपला व्हिजन काय राहणार आहे, आपला मानस काय राहणार आहे, काय सांगाल?
ॲक्च्युली माझं MD हे 2006 साली झालं आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की स्त्रीरोगमध्ये MD ही सगळ्यात मोठी डिग्री समजली जाते भारतामध्ये. पण मागच्या 17-18 वर्षापासून आम्ही ते अर्पण हॉस्पिटल, मी आणि माझे पती डॉक्टर विक्रांत सोनार, आम्ही दोघे चालवत आहोत. आणि प्रॅक्टिसच्या 10-15 वर्षानंतर असं लक्षात आलं की जरी आपण MD परीक्षा खूप चांगल्या मार्काने केलेली आहे, गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये आपण डिग्री घेतलेली आहे, पण मग कुठेतरी जे नॉलेज आहे ते असं वाटलं की ते जुनं झालेलं आहे. आणि जसं आम्ही हॉस्पिटल इथे चालू केलं, भुसावळ आणि आजूबाजूच्या परिसरातील जे लोकं आहेत, माझे पेशंट्स आहेत, त्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. खूप विश्वासाने पेशंट माझ्याकडे येतात. जसं पहिल्या वेळेस येत होते, आता दुसऱ्या वेळेस त्यांचे मुलं आता मोठे झाले, ते आता माझ्याकडे येत आहेत. आणि हा जो विश्वास आहे, या विश्वासाला आपण योग्य उतरावं हे नेहमी माझ्या मनात असतं. आणि जसं 10-15 वर्ष झाल्यानंतर माझ्याच लक्षात आलं की आपलं ज्ञान कुठेतरी हे जुनं होत चाललेलं आहे आणि त्याला आपण अपडेट करायला पाहिजे. आणि भुसावळसारखं ठिकाण जरी छोटं असलं तरी पेशंटचा हा पूर्ण हक्क आहे की त्यांनासुद्धा ते अद्ययावत ज्ञान हे मला देता आलं पाहिजे. आणि त्याच विचाराने मी ही एक्झाम दिलेली आहे. जरी आता मला MRCOG degree मिळाल्यामुळे मी केवळ इंग्लंड नाही तर बाकीचे जे अरब कंट्रीज आहेत अशा 13 देशांमध्ये जाऊन प्रॅक्टिस करू शकते. पण कोणत्याही देशामध्ये भारत आणि भुसावळ सोडून जाण्याचा माझा सध्या मानस नाही. पण तिकडचं जे काही ज्ञान आहे, ते जे तंत्रज्ञान आहे, ते सगळं भुसावळमध्येच आणून त्याचा पूर्ण फायदा माझ्या इकडच्या पेशंटला द्यायचा की ज्यांनी माझ्याकडे सुरुवातीपासून विश्वास ठेवला, असाच माझा पुढचा मानस आहे.
मॅडमांनी फ्युचरमध्ये आपला मानस काय राहणार आहे याच्या संदर्भात एक तर चांगल्या पद्धतीने उदारमतवादी धोरणाने आपला संकल्प सांगितलेला, मानस सांगितलेला आहे. मॅडम, अजून एक महत्त्वाचा प्रश्न करावा असं वाटतो की या परीक्षेच्या माध्यमातून आपण एक घवघवीत यश संपादन केलेलं आहे, आपण एक उत्तीर्ण झालेला आहात परीक्षा आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तर डॉक्टर्स आणि सोसायटीमध्ये याच्या संदर्भात आपण काय संदेश देऊ इच्छिता, काय सांगाल?
एक गोष्ट तर मला असं सांगू इच्छिते की आता ही जी एक्झाम दिली मी, ती आता बऱ्याच दिवसांनी दिली. अभ्यास करून आणि अभ्यास सोडूनसुद्धा खूप वर्ष झाले होते आणि सुरुवातीला असंच वाटत होतं की आपल्याला जमेल का, कारण ही एक्झाम केवळ भारतात नाही तर जगभरातले विद्यार्थी देत असतात. याचा पासिंग रेट पण खूप कमी आहे. आणि मग जसं तरुण असतो तेव्हा आपल्यामध्ये अभ्यास करण्याचा उत्साह असतो आणि हा अभ्यास मला प्रॅक्टिस सांभाळून करायचा होता. माझी जी प्रॅक्टिस आहे ती इमर्जन्सी ब्रांच आहे, त्याच्यामुळे प्रॅक्टिस सोडून मुलाला वेळ देऊन जो काही कमी वेळ मिळत होता त्याच्यामध्ये आपल्याला आपल्यापेक्षा तरुण आणि उत्साही असणाऱ्या मुलांबरोबर स्पर्धा करायची आहे, तर आपल्याला जमेल का ही एक शंका कुठेतरी मनात होती. पण एक विश्वाससुद्धा वाटत होता की नाही, जगातलं जे सगळ्यात बेस्ट नॉलेज आहे ते सुद्धा आपल्याला मिळायला पाहिजे आणि ते आपण घ्यायलाच पाहिजे. म्हणून मला त्यांना एकच सांगावंसं वाटतं की अशक्य असं काहीच नाही. जर माझ्या 45व्या वर्षी मी MRCOG सारखी परीक्षा, कठीण परीक्षा उत्तीर्ण करू शकते आणि ती पण पहिल्या अटेम्प्टमध्ये उत्तीर्ण करू शकते, तर अशक्य असं काहीच नाही. जर आपण ठरवलं तर ते नक्की आपण करू शकतो. आणि आपला कोणताही व्यवसाय असो त्याच्यामध्ये जर पॅशन असेल आपल्याला की नाही त्याच्यातलं जे बेस्ट आहे ते मला मिळवायचंच आहे, ही इच्छा जर आपण घेतली तर मार्ग बरोबर आपल्याला मिळत जातात, ते सुकर होत जातात आणि आपण ती गोष्ट मिळवू शकतो आणि ती मिळवायला हवी असं मला वाटतं.
मॅडमांनी या ठिकाणी आवर्जून सांगितलेलं आहे की जीवनामध्ये कोणतीही गोष्ट अशक्य नाही. आपली मेहनत, जिद्द, चिकाटी त्याची जोड त्याला असली तर यश आपल्या पदरामध्ये येतं. Try again and again, you are successful in your life असं म्हटलं जातं. मॅडम, अजून एक महत्त्वाचा प्रश्न असा की आपण यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे आणि या पंचक्रोशीमध्ये आपलं हॉस्पिटल एक प्रसिद्धी झोतात आहेत, एक वातानुकूलित आणि सुसज्ज असं हॉस्पिटल आहे, त्याचा पण आम्हाला सार्थ अभिमान आहे. तर एक या आपण जी परीक्षा उत्तीर्ण झालेला आहात, यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे, याचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता, काय सांगाल?
सगळ्यात आधी तर मी परमेश्वराचे आभार मानेल की त्याने ती बुद्धी आणि त्यासाठी घेण्याची जी शक्ती आहे ती मला दिली. त्याच्यानंतर मला आवर्जून इथे उल्लेख करावा लागतो ते म्हणजे माझे पती डॉक्टर विक्रांत सोनार, कारण जेव्हा मी या परीक्षेसाठी वेळ देत होते तेव्हा कुठेतरी पेशंटला कॉम्प्रोमाइज ज्याला म्हणतो तसं होत होतं आणि जिथे जिथे मला वेळ देता येत नव्हता तिथे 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 खंबीरपणे उभे होते. आणि अर्धा जो महत्त्वाचा जो भाग आहे प्रॅक्टिसमधला, पेशंट बघणं, सोनोग्राफी करणं किंवा OPD नंतरसुद्धा बरेच सारे हॉस्पिटलचे कामे असतात, जसं खूप सारे नोट्स असतात, एंट्री करणं असतं, रजिस्टर्स मेंटेन करणं असतात, तर हे सगळं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह काम नेहमी त्यांनी सांभाळलं. या परीक्षेसाठी मला 2 वेळेस मुंबईला आणि 1 वेळेस दिल्लीला जावं लागलं. तर जेव्हा जेव्हा मी नव्हते, जिथे जिथे मी कमी पडत होते तिथे तिथे त्यांनी सार्थपणे माझ्या खांद्याला खांदा लावून ते उभे केले. त्यांनी मला सतत प्रोत्साहन दिलं आणि त्यामुळेच मला वाटतं ही मी परीक्षा उत्तीर्ण करू शकले. त्याचबरोबर माझा मुलगा जो आता 10वीला आहे सुयश, तर ही एक्झाम देताना या एक्झामसाठी कमीत कमी 7 ते 8 तासाचा अभ्यास करावा लागतो आणि त्याच्यामुळे त्याला जो देणारा वेळ होता अभ्यास म्हणा किंवा काही एक फॅमिली टाईम, तो सुद्धा मी या 2 वर्षात देऊ शकले नाही, पण त्याने सुद्धा नेहमीच मला प्रोत्साहन दिलं. तर या दोघांचे मी खरंच आभार मानते आणि मी परमेश्वराचेही आभार मानते की त्याने असा उत्तम साथ देणारा पती आणि मुलगा मला दिला. मी सोशल वर्कसुद्धा करते आणि माझं स्वतःचं सक्षम नारी फाउंडेशन आहे आणि हे काम माझा अभ्यास करत असताना माझ्या सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये सुद्धा मी जसा पाहिजे तसा वेळ देऊ शकले नाही, पण सक्षम नारी फाउंडेशनच्या माझ्या सगळ्या मैत्रिणी त्यांनीसुद्धा आपल्या परीने फाउंडेशनचे काम करण्यामध्ये सहभाग नोंदवला आणि बरेच सारे सोशल गॅदरिंग होते, लग्न म्हणा, समारंभ, वाढदिवस, इथे कुठेच मला 2-2.5 वर्ष जाणं शक्य नव्हतं, पण सगळ्या मैत्रिणींनी, परिवार, नातेवाईक, माझा पूर्ण अर्पण हॉस्पिटलचा परिवार, या सगळ्यांनी सांभाळून घेतलं, मदत केली, प्रोत्साहन दिलं आणि तुमच्यासारखे जे सरोदी आहेत त्यांनी शुभेच्छा दिल्या. मला वाटतं या सगळ्यांच्या शुभेच्छांमुळे आणि मदतीमुळेच मी आज ही परीक्षा पास होऊ शकले.
असं म्हटलं जातं की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो, परंतु या ठिकाणी मी एक आवर्जून सांगू इच्छितो की प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या पाठीमागे एका पुरुषाचा हात असतो. आणि मॅडमांनी ते स्वप्न साकार करून दाखवलं आणि एक स्ट्रगल त्यांच्या जीवनामध्ये, स्ट्रगल जीवनामध्ये स्ट्रगल महत्त्वाचा आहे आणि जेवढं स्ट्रगल जीवनामध्ये असतं तेवढा माणूस परफेक्ट होत चालतो आणि स्ट्रगलाशिवाय यश पदरी पडत नाही असं मी या ठिकाणी आवर्जून सांगतो. मॅडम, आपण एक प्रसूती तज्ज्ञ आणि स्त्रीरोग तज्ज्ञ आहात, तर स्त्रियांचे आजार आणि त्याच्यावरती काय त्यांची उपाययोजना याच्या संदर्भात आपण काय सांगाल थोडक्यात?
स्त्रिया जसं 50% पॉप्युलेशन ही स्त्रियांची असते आणि एक स्त्री आजारी पडली तर एक पूर्ण घर हे आजारी असतं. म्हणून खूपदा जेव्हा प्रॅक्टिसमध्ये आम्ही पाहतो तर लक्षात येतं की स्त्रिया आपल्या आरोग्याकडे नेहमी दुर्लक्ष करतात. मग ते खाणं असू दे, व्यायाम असू दे किंवा काही आजार असेल तर लवकर डॉक्टरांकडे जाणंसुद्धा ते टाळतात. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला सर्व स्त्रियांना सांगावं लागतं की जर तुमचं आरोग्य चांगलं असेल तर तुम्ही तुमच्या घराची काळजी घेऊ शकता. म्हणून आपलं आरोग्य हे व्यवस्थित ठेवा. आणि आता खूप सारे वैद्यकीय क्षेत्रामध्ये सुद्धा प्रगती होत आहे, तर हे जे नवीन नवीन तंत्रज्ञान आहे याचा वापर करून तुम्ही स्वतःसाठी त्याचा वापर करा आणि आपण स्वतः एक आनंदी आणि निरोगी आयुष्य जगण्यासाठी तुम्ही स्वतःलासुद्धा मदत करा असं मी त्यांना सांगू इच्छिते.
मॅडमांनी सर्वांना आवाहन केलेलं आहे की या ठिकाणी आरोग्य एक आनंददायी आणि निरोगी जीवन जगा यासाठी त्यांनी एक आवाहन सोसायटीमध्ये केलेलं आहे आणि एक सुसज्ज असं वातानुकूलित अर्पण हॉस्पिटल आहे. या ठिकाणी अवश्य भेट द्या आणि आपल्या जीवनाचं सोनं करून घ्या असं मी या ठिकाणी आवर्जून सांगतो. याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी, आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी. अशी उत्तुंग उंच भरारी आमच्या डॉक्टर साहेबांनी डॉक्टर सुवर्णा गाडेकर यांनी मारलेली आहे आणि आपलं चॅनल त्यांना सहकार्य करणार आहे. आपल्या TV24 आणि स्टार लाईव्ह न्यूजतर्फे त्यांच्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwade, TV24 National News, Star Live News.